हे पात्र झाली ठेवा का थोडी
ध्यान.
हो इकडून मी रानातून. आता ही भाजी निसून जरा शिजवून घेऊन करून दाखवते. आता अजून ठेवले पाण्याला थोडं तुरी डाळ टाकली का मधी जरा मग तुरी डाळ शिजत आली की ही टाकायची चिरून पालकाची भाजी, म्हणजे चव येते चांगली.
हां. म्हणजे पालकाची भाजी आधी पाण्यामध्ये शिजवून त्याच्यात डाळ टाकायची.
हा, आधी शिजवून थोडी डाळ घ्यायची आणि पुन्हा पालकाची भाजी चिरून टाकायची म्हणजे धुवून.
हां. हां.
शेतातली आणल्या भाजी किती छान आहे बघा,
हां.
हिरवी हिरवी पालक इथून तिथून वट्टाच्या वट्टा दिसाय. आता ही तुरी डाळ टाकते मध्ये थोडी,
म्हणजे किती घ्यायची डाळ?
बघू थोडी घ्यायची चवीपुरती.
हां.
हा, थोडी शिजवून घेते आणि चिरूस तर शिजते आणि त्याच्यामध्ये चिरून टाकते पालक. शिजते
चिरून भाजी.
आता चिरते की तो शिजते वर डाळ थोडी डाळ शिजली की लगेच टाकते चिरून पालकाची भाजी मध्ये. आता ही भाजी चिरून घेते पालकाची.
थंडगार वारं सुटल्यावरी.
ऊन लागायली की वारे सुटलं तर बरं वाटतंय वरी. आता ही भाजी धुवून घेते पालकाची. आता ही भाजी धुवून घेतली, डाळ शिजत आली, आता टाकते ह्याच्यामध्ये पालकाची भाजी. दोन्ही मिक्स करून शिजते.
डाळ टाकला?
हा, टाकली डाळ शिजत आली.
आधी डाळ शिजून घेतला का अर्धी?
हा, आधी थोडी अर्धी डाळ शिजवून घ्यायची, तर पालकाची भाजी टाकते म्हणजे शिजते. थोड्या वेळ शिजली की उतरून फोडणी टाकायची त्याला. आता वापरून घेते थोड्या वेळ ही भाजी. झाली आता शिजली, ह्याला उतरून घेते आणि हटते. हटून त्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची वाटून टाकते, हटून घेते. आता हिरवी मिरची वाटून घेते त्याच्यामध्ये हरभऱ्याच्या भाजीला आणि पालकाच्या भाजीला ही मिरची.
दोन भाज्या करणार हं?
हा, दोन करायचे.
हरभऱ्याची कसली?
हटून थोडं मीठ टाकून हटून घेते.
हां.
मी वर एवढं मोठं आणलं की कसा झाला आता हिरवी मिरची कुठे.
हिरव्या मिरच्याच कापून हो.
हम्म
हिरव्या मिरच्या.
हिरवी मिरची चांगली लागते भाजी हिरव्या.
हां.
हा पालेभाजी हिरव्या मिरची छान लागते. आणि थोडी लसूण मीठ कोथिंबीर वाटून घेते.
का?
त्यात टाकायला फोडणीला.
होय.
चुलीवरच नाही पुरी ना,
हा.
चुलीवरचा स्वयंपाकच माहित नाही पुरी तुम्हाला अजून. बघा आता कसं छान भाजी करते. आता फोडणी टाकून घेते.
थंडीचा पालेभाज्या लय खायला येतात पण.
हा चांगल्या लागतात की छान भारी. ह्या दिवसात सगळ्या मेथीची भाजी, हरभऱ्याची, करडीची ह्या दिवसात येते हिवाळ्यात.
हा.
पाणी
हा.
पाणी गरम करते.
पाणी.
हा
आता म्हणा.
आता हर हा पालकाच्या भाजीला हटवून घेते. थोडी डाळ पीठ टाकते
कोणच्या?
हरभऱ्याच्या.
बेसन पीठ.
हा बेसन म्हणजे आठ चांगली अशी उभी होती आळून घटी येते म्हणून पीठ टाकायचं थोडं.
घट. हा. डाळिंब्या बी चांगल्या शिजल्या.
होय. आता ह्याच्यात थोडी हिरवी मिरचीचं कुटल्याला टाकते कुठ, थोडं चवीला ही पण टाकते कुठल्या लसूण कोथिंबीर कुठल्या.
लसूण.
आता शेंगदाण्याचं कूट टाकते थोडं.
शेंगदाण्याचं कूट पण टाकतात का?
हा आता झालं लसूण मीठ आणि कोथिंबीर टाकून आता फोडणी टाकून घेते. जिरे मोहरी थोडं टाकायची, मीठ टाकते थोडं मध्ये, थोडी हळद टाकून घेते.
सगळं आधी टाकायचं का?
हम्म सगळं मिक्स करायचं एका आणि पुन्हा फोडणीला टाकायचं, असं हटून घ्यायचं. झालं आता एक जीव ह्याचा. वारं सुटलेली.
तेल टाकते, तेल टाकून घेते. तर मोहऱ्या टाकते थोड्या.
आज वारं सुटल्यामुळं बी जाळ नीट लागणार.
वारीनं जाळ लागणार गेलं, वारा काय करावं, आबाळ येईल आता, वारा आबाळ गाडीला आता वार तेलच टाकून आहे वारी वारी जाळच थांबत नाही.
हम्म.
मोहऱ्या टाकते थोड्या.
आणि नुसती फोडणी द्यायची आणि त्याला टाकायचं सगळं.
हा आता जिरे मोहरी टाकली, कढली, लसूण टाकते थोडा वाटल्याला.
हा. हा.
आता ही भाजी टाकून घेते मध्ये. थोडं शिजवते, वाफ दिली,
हा.
झाली पालकाची भाजी तयार.
झाली बे.
हा झाली.
ही भाजी कशा सोबत खायला येते?
भाकरी सोबत कशासोबत खातो आपण, भातासोबत बी जमती, भाकरी सोबत बी जमती, चपाती सोबत एवढी चांगली लागत नाही. फक्त भाकरी सोबत, बाजरीची भाकर, ज्वारीची, त्याच्याबरोबर चांगलं लागतं.
बाजरी. काय म्हणलं?
त्याला गरगटा भाजी म्हणते हटून.
हाटून.
हा पालकाची गरगटा.
ते अं, ह्याची तुरीच्या मोठमोठ्या काड्या असतात बुड, त्यांना हाटतात वाटतं की.
हा त्यांना हरभरची भाजी पिठलं हाटाय असते. हरभरची भाजी नाही तेवढी हाटत्यात हरभरची भाजी
हा. ती काड्यानच काड्यानच हाटतात ना.
पिठलं त्यालाच. हा काळे त्या तुरीच्या ती बुडाच्या काड्या असतात अशा हरवायच्या आहे की
असेल की आपलं. कुठे?
आहे
हा.
झाली आता शिजली भाजी ही.
हा.
आता ही ठेवते उतरून, आता हरभरच्या भाजीला फोडणी टाकते.
हरभऱ्याची भाजी कशी करणार?
त्याला ते तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकून फोडणी देऊन आदन टाकायचं आणि त्यात पुन्हा मग हिरवी मिरची लसूण टाकून फोडणी टाकायची, हे मध्ये टाकायची.
पीठ आणि भाजी अं, बेसन पीठ मिक्स करते का?
आधी नाही नाही, फक्त पीठ आणि भाजी मिक्स करायची.
हा.
आणि ही कुठली चटणी मीठ आहे का मिरची एक टाकून हिरवी मिरची वाटलेली टाकायची मध्ये आदनात.
हा. फोडणी टाकल्यावर.
हा, फोडणी टाकल्यावर आदनात टाकायची. पुन्हा कूट टाकायचं थोडं शेंगदाण्याचं.
हम्म.
टाकायचं आता फोडणीला
किती?
एक दीड चमचा टाकायचं. एक गिलासाची करायची असेल तर दीड चमचा भर झाले.
हा.
लई मोठी करायची असेल तर मग जरा दोन तीन चमचे टाकायचे.
म्हणजे फोडणी टाकूनच भाजी करावा.
हा, फोडणी टाकून
आई हो काही सापडली तुराटी.
सापडली का? आणि
हो का?
हो, हटावं लागते.
कसं?
आता सांगते की अजून टाकलं का भाजी हातानंतर मोहऱ्या टाकून फोडणी टाकते.
जिरा मोहरी टाकायला.
हा, जिरे मोहरी असं करायला थोडं मी लसूण वाट बरं इकडे येऊन थोडा.
हो.
हो, पाणी टाकायचं फोडणीला. हरभरची भाजी खुडावंच लागत आली खुडायला.
हा.
हरभरची भाजी
ही पण चांगली होती की भाजी.
हम्म चांगली. ती गॅस घेऊन येत नाही का बाळू
हा.
त्याच्याकडे करायचं. मीठ टाकते थोडं, शेंगदाण्याचं कूट टाकून घेते लगेच. कमी पडली घ्यायला आता भाजीला.
हम्म.
थोडी भाजी घ्यायची हरभऱ्याची.
म्हणजे जेवढी आपल्याला करायची तेवढीच.
हा, जेवढी करायची तेवढी घ्यायची.
जास्त होत असेल की हॉटेल.
हा, लय मोठी होते. काही थोडं पीठ टाकायचं डाळीचं, बेसन हरभऱ्याची डाळ.
हा. म्हणजे ती गरा ही म्हणजे आपण शिरा ही करता, वरून टाकायचं आणि हटायचं.
हा, हटायचं. हा, वरून हटायचं. हे झाली हरभऱ्याची भाजी मिक्स करून. आता आतून आले की हटून घेते. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून घेते थोडं मध्ये.
आता झालं आदन आलं, आता घेते हटून.
म्हणजे त्या काड्यानं पटपट हालतंय.
हा गोळ्या ही असं होत नाही, आता फुटते, मोकळं होतं. झालं. अशा गोळ्या बनत नाही, काडी हलवलं का मोकळं होते.
हा.
झाली आता भाजी.
झाली.
हा आता भाकरी टाकून घेते, शेताला जायचं या.
हो.
तवा टाकते आता. ठेव का, घ्या करा जेवण. हरभरची भाजी, पालकाची भाजी, खिचडी, चपाती, लोणचं. चपाती बरोबर पण भाजी छान लागते.